नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी तिथं सरशी ही म्हण खरोखर बार्शीकरांनाच लागू होते. आज बार्शीमध्ये या ठिकाणी एका युवकाची कहाणी आपल्यासमोर येते. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे यासाठी बार्शीतील शौकत नावाचा तरुण या ठिकाणी बार्शीहून पुण्याला सायकलवरती प्रवास करतो आहे आणि पुण्यामध्ये जाऊन पुण्यातील दगडूशेठ हलवाई या गणपतीला तो साकडं घालणार आहे. आणि साकडं ते असेल की आमचे ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे आणि यासाठी हा तरुण चक्क दोनशे वीस किलोमीटर अंतर सायकलवरती पार करणार आहे. अशा या ध्येयवेड्या अवलियासाठी आपण नेमकं काय म्हणणार हे आपल्या बातमीमध्ये कमेंट करून नक्की सांगा.
अ, नमस्कार, आपलं नाव काय आणि ह्या जो सायकल प्रवास आपण चालू केला आहे बार्शी ते पुणे, तर त्याचा नेमका उद्देश काय आहे? आणि या आपण जो बोर्ड लावलेला आहे सायकलवरती, तर या ठिकाणी एक ओमराजेंचा फोटो दिसतोय, अ, जे आता अ, लोकसभेचे उमेदवार आहेत, तर नेमका हा प्रवास कशासाठी आपण चालू केलेला आहे?
नमस्कार, मी शौकत बार्शीकर, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उभे असलेले प्रिय मित्र ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे यासाठी बार्शी ते पुणे सायकल प्रवास करीत पुण्याच्या दगडूशेठ गणराया चरणी साकडा आहे. तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती करतो की या भारत देशाची लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबावे अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचा लाडका शौकत बार्शी.
अ, हा जो तुमचा बार्शी पुणे सायकल प्रवास आहे हा साधारण किती किलोमीटरचा प्रवास आहे आणि अ, किती दिवसामध्ये तुम्ही पुण्याला पोहोचणार आहात?
बार्शी ते पुणे हा साधारण दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे.
हं.
हे दोन मुक्काम आणि तिसऱ्या दिवशी सकाळी तिथं पोहोचण्याचा माझा हे आहे.
बरं.
तर असा मी काय स्पर्धा वगैरे काही नाही, मला प्रत्येक लोकांना खेड्यापाड्यातला समजून सांगायचं आहे, प्रत्येकांपर्यंत मशाल पोहोचवायची.
हं. बरं, त्या ठिकाणी तुम्ही पुण्यात जाऊन अ, नेमकी कोणाची भेट घेणार आहात?
मी दगडूशेठ गणरायाचरणी मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कळकळीची विनंती करणार आहे आणि एक साकडा आहे माझा.
हं. कोणतं साकडं आहे नेमकं तुमचं?
ओमराजे हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे हीच माझी इच्छा आहे.
बरं, अ, ओमराजेच का?
माणूस निम्म्या रात्रीला कधीही फोन लावा, आपल्या कामाला येतो.
हां. हं.
आणि आमचा माझंच नाही तर बच्चो बच्चे की जुबान पे तो क्या, बूढ़े बुजुर्ग की जुबान पे एक ही नाम, तेरे कार्यकर्ते को सलाम, ओमराजे निंबाळकर.
हं. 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 हं.